सात बारा आठ म्हणजे जमिनीची मालकी असा आपल्या प्रत्येक असा आपल्यापैकी अनेकांचा गैरसमज होतो. परंतु मित्रांनो, सात बारा आठ हे गाव नमुना सात, गाव नमुना आठ यामधला एक भाग आहे. गाव नमुन्याचे एकवीस प्रकार आहेत आणि जमिनीची मालकी त्या एकवीस गाव नमुन्यावरती अवलंबून असते. गाव नमुना सात, गाव नमुना आठ, गाव नमुना बारा हे त्यातला एक उपप्रकार आपण समजून घेऊ आणि यातून आपल्याला पूर्ण हक्क समजून येत नाही, म्हणून गाव नमुना एकवीस म्हणजे एक ते एकवीस पर्यंतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आपल्याला सात बारा आठ आणि बारा या तीन नाही तर संपूर्ण एकवीस गाव नमुन्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. मित्रांनो, गाव नमुना एक म्हणजे जमिनीची नोंदवही. या माध्यमातून तुम्हाला आकारबंदी, जमिनीची जमाबंदी, मिसलं, शेतसारा या संबंधीची माहिती गाव नमुना एकच्या माध्यमातून मिळते. गाव नमुना एक अ म्हणजे वन जमिनीची नोंदवही. तुमच्या गावात वन जमिनी कोणत्या आहेत, त्या किती प्रकारच्या आहेत, त्या कुठं आहेत, या सर्वाची इत्यंभूत माहिती तुम्हाला या गाव नमुना एकच्या ब परिशिष्टात पाहायला मिळते. तर गाव नमुना क म्हणजे भोगवटा वर्ग दोन, तसेच तिकडे ज्या जमिनी त्या ठिकाणी सोपवलेल्या आहेत या जमिनीची मालकी या गाव नमुना एक क च्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी समजते. गाव नमुना एक ड म्हणजे कुळ वहिवाट कायदा, महाराष्ट्र शेती जमीन महसूल अधिनियमाच्या माध्यमातून उपबंधानुसार अतिरिक्त म्हणून घोषित केलेल्या जमिनी या सर्वांची माहिती गाव नमुना एक ड मध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक ई म्हणजे अतिक्रमणाची नोंदवही, म्हणजे ज्यावेळेस हे गाव नमुने त्या ठिकाणी आपण अभ्यासतो तर त्यामध्ये कोणत्या जमिनीवरती अतिक्रमण आहे हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर गाव नमुना एक मधील ई या त्या ठिकाणी नोंदवहीचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. गाव नमुना दोन आपण या ठिकाणी समजून घेऊ. गाव नमुना दोन म्हणजे अकृषिक महसुलाची जमीन, म्हणजे जी शेती योग्य नाही अशी जमीन, या सर्वांची माहिती तुम्हाला गाव नमुना दोन मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. तीन म्हणजे दुमाला जमिनीची नोंदवही, म्हणजे ज्या जमिनी दुमाला आहेत अशा जमिनींची माहिती जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर गाव नमुना तीन मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळते. गाव नमुना चार म्हणजे संकीर्ण जमीन महसुलाची नोंदवही, सिवाई आमदनी, सिवाई जमाबंदी या प्रकारची माहिती जर तुम्हाला माहिती मिळवायची असेल तर गाव नमुना चारचा त्या ठिकाणी तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल. गाव नमुना पाच म्हणजे क्षेत्र, महसूल यांचा सर्वसाधारण गोषवारा.
ठरावबंद, किस्ताबंदी, खतवाणी, जमाबंदी अशा प्रकारचे जे प्रकार आहेत, जे टप्पे आहेत, जे जमिनीची विभागणी आहे, हे जर तुम्हाला समजून घ्यायचे असेल तर गाव नमुना पाच त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासावा लागेल. त्याच्यानंतर येतो तो गाव नमुना सहा म्हणजे फेरफार नोंदवही. तुमच्या गावामध्ये जमिनीची मालकी ही कशा पद्धतीनं हस्तांतरित झाली आहे, त्या जमिनीच्या मालकीच्या बद्दल तुम्हाला त्या ठिकाणी गाव नमुना सहा म्हणजे फेरफार म्हणजे आपण ज्या पद्धतीनं जमिनीचं हस्तांतर झालं ही माहिती मिळवायची असेल, एखादी जमीन तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्हाला ती क्लिअर टायटल आहे का नाही हा प्रश्न त्या ठिकाणी आजकालच्या ज्या जमिनीला मूल्य आहे त्याच्याबद्दल आपण क्लिअर टायटल क्लिअर टायटल हा शब्द त्या ठिकाणी अनेकदा ऐकत असतो. तर तुम्हाला जमिनीची मालकी ही योग्य प्रकारे हस्तांतरित झाली आहे का, ती मालकी ही वैध आहे का, हे जर समजून घ्यायचं असेल तर गाव नमुना सहा फेरफारच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते समजून येतं. त्याच्यानंतर येतो तो गाव नमुना सात म्हणजे आपला सात बारा बारा आणि सात मिळून होतो तो सात बारा. या सात बाऱ्यामध्ये तुम्हाला भूमापन क्रमांक, पीक लागवडीचे योग्य क्षेत्र, एकूण क्षेत्र, भोगवटा वर्ग एक आहे की दोन आहे, तुम्हाला कशा पद्धतीची जमीन आहे, तिची मालकी कोणाला कडे आहे, ते शेतकरी त्याचं नाव, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणती पिकं आहे, अशा प्रकारची इत्यंभूत माहिती म्हणजे जमिनीचं वर्णन तुम्हाला या ठिकाणी या सातव्या गाव नमुन्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतं. जी जमीन तुम्ही कासताय त्या जमिनीमध्ये जे जी पिकं आहेत, ज्या गोष्टी त्या ठिकाणी विहीर असतील, त्या सगळ्याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी तिचा आकार असेल, आकारबंद याची माहिती तुम्हाला म्हणजे एकत्रितपणे जर पाहायला गेलं तर ही सात बारा या सातव्या गाव नमुन्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच्यानंतर आठ अ म्हणून आपण ज्याला संबोधतो, गाव नमुना आठ अ हा पहिला भाग आहे, ज्याच्यामध्ये खातेधारक म्हणून आपण समजून घेतो की जमीन ज्याने धारण केली त्या मालकाचं नाव त्या ठिकाणी त्या नोंदवहीत असतं. गावामध्ये जितक्या शेतकऱ्यांच्या नावावरती ती जमीन असेल त्या सर्वांच्या नावं त्या ठिकाणी त्या आठ अ मध्ये त्या ठिकाणी समाविष्ट असतात आणि त्यांना नंबर दिले जातात. एक पासून काय जितके जमिनीचे मालक असतील तितक्या पद्धतीचे नंबर त्या ठिकाणी दिले जातात. आठ ब म्हणजे ठरावबंदीतील सर्व बाबींचे येणे व वसुलीचे पत्रक, म्हणजे काय वसुली असेल, ठरावबंदी असेल याविषयीची माहिती तुम्हाला आठ ब मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. आठ क मध्ये मागण्या, वसुली, खातेवही, जमीन वसुलीत खेरीज इतर बाबी म्हणजे बांधबंदीविषयक माहिती, येणे रकमांविषयी, पाटबंधारे खात्याविषयी त्या ठिकाणी पोट हिस्सा असेल, भूमापन फी असेल, विक्री कर, आयकर या सगळ्यांची चाचणी, ताळेबंद तुम्हाला त्या ठिकाणी या आठ क मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आठ ड म्हणजे तलाठ्याने मंडलाधिकारी निरीक्षकाने बसून केलेल्या सरकारी येणे रकमांची व इतर रकमांची रोख त्या ठिकाणी माहिती जी काय आहे.
ती यामध्ये पाहायला मिळते. नंतर महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे गाव नमुना नऊ. नऊ मध्ये दैनिक व जमा पुस्तकाचा त्या ठिकाणी समावेश होतो. नऊ अ मध्ये त्या ठिकाणी शासनाला प्रदान केलेला पावत्या असतील, रकमा असतील, त्याच्या पावत्या त्या ठिकाणी नऊ क मध्ये त्या ठिकाणी असतात. नऊ ब म्हणजे तलाट्याने ठेवायची गाव नमुन्याची पावती असेल, ही त्या ठिकाणी महत्त्वाची असते. त्यानंतर अकरा गाव नमुना ही पिकांची आकडेवारी त्या ठिकाणी संबोधतो. म्हणजे आठ म्हणजे तुम्ही जी पिकं बघितली, ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी अनुभवल्या, ज्या तुम्ही पाहिल्या, त्या अकरामध्ये त्या ठिकाणी पिकाची माहिती एकंदरीत त्या ठिकाणी आहे. गाव नमुना तेरामध्ये लोकसंख्या, गुरे, शेतकी जनावरे या संबंधीची माहिती आणि आकडेवारी दर्शवणाऱ्या बाबी तुम्हाला गाव नमुना तेरामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. चौदामध्ये पाणी पुरवठ्याच्या नोंदी त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीच्या आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पंधरामध्ये आवक जावकची नोंद आहे, म्हणजे गाव नमुना पंधरा हा कोणत्या पद्धतीनं आवक जावक झाली त्या गावामध्ये ती त्या ठिकाणी सांगतो. सतरामध्ये प्रकरणाची प्रविवृत्त या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर गाव नमुना अठरामध्ये आवक जावक आणि मंडल निरीक्षक, मंडलाधिकारी यांच्यासाठीची जी आवक जावक आहे तिची नोंद त्या ठिकाणी ठेवली जाते. गाव नमुना एकवीसमध्ये एक एकोणीसमध्ये तलाठी, मंडल निरीक्षक, मंडलाधिकारी यांच्या ताब्यात असलेल्या सरकारी मालमत्तेची त्या ठिकाणी नोंदवही एकोणीस गाव नमुना मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच्यानंतर येतो तो गाव नमुना वीस, म्हणजे तलाठी, मंडलाधिकारी यांच्याकरता पोस्टाच्या सरकारी तिकिटाची नोंदवही, म्हणजे सरकारी जे त्या ठिकाणी अधिकारी आहेत हे तलाठी, मंडलाधिकारी यांनी पोस्टाची तिकिटे कशी वापरली ह्याची सुद्धा त्या ठिकाणी नोंद ठेवली जाते. ती गाव नमुना वीस मध्ये असते. त्याच्यानंतर गाव नमुना एकवीस, जे एकवीस गाव नमुन्यातला शेवटचा गाव नमुना आपण संबोधतो. त्याच्यामध्ये मंडलाधिकारी, मंडल निरीक्षक यांची मासिक ज्या ठिकाणी दैनंदिन जे कामकाज असतं त्याची नोंद त्या ठिकाणी ठेवली जाते. अशा प्रकारचे गाव नमुना एकवीस बद्दल माहिती एक ते एकवीस आपण समजून घेतले. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच जमिनीची मालकी ही फक्त सातबाऱ्यावर अवलंबून नाही. अनेक लोकांचा भ्रम असतो की सातबारा म्हणजे जमिनीची मालकी. तर या संपूर्ण एकवीस गाव नमुन्यांच्या माध्यमातून जमिनीचे हक्क, वहिवाट, तिची मालकी, त्याच्यानंतर ती कोणत्या प्रकारची जमीन आहे, तिच्यामध्ये कोणती पिकं घेतली जातात, या सगळ्यांची विस्तृत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतली. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.